पत्रकार परिषदेमध्ये आपलं स्वागत करतो आणि अतिशय गंभीर अशा विषयावर आपण आज ही पत्रकार परिषद करतोय आणि त्याच म्हणजे मसाजोग येथील स्मृतिशेष संतोष देशमुख हत्या केली गेली लिग। त्या हत्येच्या निषेधार्थ जो परवा म्हणजे जा अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आपला जनआक्रोश मोर्चा आयोजित करत आहोत त्या जनआक्रोश मोर्चाची सर्व समाज बांधवांना दारशिवकारांना उसमानकरांना एक आव्हान करण्यासाठी हा पत्रकार परिषद आयोजित केलेला आहे के मासाजोग येथील संतोष देशमुख जे सरपंच होते तीन वेळेस तीन पंचवार्षिक त्यांनी तिथं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन त्यांनी आपला कारभार तिथं हाकलेला आहे काम केलेलं आहे त्यांनी तर अशा एक उमदा तरुण नेतृत्वाला आपण खरं तर आज महाराष्ट्रानं गमावलेलं आहे निश्चितच ते एक मोठं नेतृत्व उभं राहिलं असतं आणि सर्व न्याय देण्यासाठी एक ते चांगली भूमिका त्यांनी घेतली असली असती अशी त्यांच्या कालपर्यंतच्या जे काम आहे त्यांचं अगोदरचं त्या कामाहून आम्हाला त्याची जाणीव होते एका आ, दलित जे काय का का कर्मचारी होते सिक्युरिटी गार्ड त्यांच्या संपर्कात त्यांना जे काय तिथं मारहाण होत होती त्यांनी संपर्क केल्यानंतर एका दलित तरुणांसाठी दलित कर्मचाऱ्यांसाठी धावून जाणारा आणि मध्यस्थी करून ते प्रकरण मिटवणारा एक सरपंच जो आहे त्या सरपंचाला त्याची शिक्षा जी भेटली ते अतिशय निर्दयीपणे त्यांचा खून केला गेला म्हणजे अचानक एखाद्या रागात एखाद्याचं खून करणं ती गोष्ट वेगळी आहे परंतु त्यांचा जो ठरवून खून केला गेला आहे डो डोळ्यामध्ये लायटर लावणं वे अतिशय वेदनादायी त्रास देऊन त्यांचा खून केला गेला आहे हे थंड डोक्यानं के थंड डोक्यानं केलेला खून आहे तर निश्चितच हा काही अचानक घडलेला नाही तर त्याच्यातून एक मोठं नुकसान फक्त त्या देशमुख कुटुंबाचंच नाही तर महाराष्ट्रात मी तर म्हणतो की हो, महाराष्ट्रातलं एक सामाजिक आज जी परिस्थिती आहे ती एकदम विस्कटीत झालेली परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीला एकत्र करणारापैकी जे काही मोजकेच कार्यकर्ते आहेत त्यात शु, संतोष सूर्यवंशी संतोष देशमुख होते अशी एक माझी भावना आहे त्याबद्दल जरी त्यांचा आज ह्याचा जी ज्या प्रकारे त्यांचा खून केला गेला आहे तर तो मानवतेला काळीमाफासणारा आहे तर या निषेधार्थ आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याचा एक म महाराष्ट्र शासनाला भारत सरकारला याची जाणीव करून देण्यासाठी त्याची त्या कुटुंबाला त्या नेतृत्वाला न्याय मिळवून देण्यासाठी मी धाराशिवकरांना उस्मानकरांना एक आवाहन करतो आ, की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभागी होऊन जी काही एकतेची मूठ धाराशिवकरांनी बांधलेली आहे इथं आजपर्यंत अनेक विशिष्ट एका जातीचा माणूस गेला तर त्याच जातीच्या लो लोकांनी आंदोलन करायचे ही जी बहुभूमिका होती ही भूमिका बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे संतोष सूर्यवंशी संतोष देशमुख कोणत्या जातीचे आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी कोणत्या जातीचे आहेत हे न पाहता आपण मा आपल्या मानवतेचा एक खून झाला आहे ठरवून केलेला खून आहे आणि त्याच्या निषेधार्थ आपण सगळ्यांनी एकत्र यावं या भूमिकेमुळं जे पहिलं पाऊल धाराशिवकरांच्या वतीनं उस्मानाकारांच्या वतीनं टाकलेलं आहे तर निश्चितच हे एक माय म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र होईल आणि अशा पद्धतीनं सर्वच महाराष्ट्रभरात असे मोर्चे निघतील जनाक्रोश मोर्चे निघतील आणि या दोन्ही परिवारांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू हीच या ठिकाणी एक भावना आहे महाराष्ट्र हा साधू संतांचा सुफींचा आणि महापुरुषांचा राज्य आहे या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले आहिल्याजी होळकर आणि अनेक महात्म्या महात्म्यांनी या ठिकाणी समतेचा विचार रुजवला या महाराष्ट्रामध्ये बीडसारख्या जिल्ह्यामध्ये की सातत्याने आदर्श राहिलेले सरपंच आणि त्या त्यांनी केलेलं काम एका दलित व्यक्तीवर झालेला अन्याय त्या अन्यायासाठी ते धावून गेले ते देशमुख हे मराठा असताना एका दलित व्यक्तीवर झालेला अन्याय त्याच्यावरती त्यांनी जे आवाज उठवला आणि त्यांना जी त्या खंडणीखोर आणि जे बिहारपेक्षा वाईट परिस्थिती असलेले म्हणजे गुंड आहेत त्या गुंडांनी जे आहे की त्यांची अमानुष हत्या केली ही माणुसकीला काळेमा फासणारी आहे या देशातल्या संविधानाला काळेमा फासणारी या देशातल्या एकतेला आणि अखंडतेला काळेमा फणारी घटना आहे म्हणून या घटनेचा मी आज या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि त्यांची जी लहान लहान मुलं आहेत त्या मुलांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आहे हे दाखवण्यासाठी आपण येत्या अकरा तारखेला दहा वाजता सकाळी मोर्चा काढणार आहोत याच पद्धतीने परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाचं त्याची राजधूस केली म्हणून विधीचे शिक्षण घेणारा एक युवक सोमनाथ सूर्यवंशी या सूर्यवंशीला त्या मोर्चामध्ये अटक करण्यात आली आणि त्याचा पोलीस कोठडीमध्ये त्याला मारून मारून त्याची हत्या करण्यात आली या जे पोलीस आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावरती कारवाई केली जात नाही त्यांना निलंबित केलं जात नाही त्यांना शिक्षा दिली जात नाही त्याचप्रमाणे बीडमधले जे गुन्हेगार आहेत ते आजही मोकाट फिरत आहेत सरकारने नुसती एस आय टी नेमण्याचा एक दुसरं फारस केला सी आय डीकडे तपास दिला मात्र मारेकरी हे मोकाट फिरत होते आणि पुण्यामध्ये त्यांनी जे आहे की स्वतःला पोलिसासमोर प त्या सी आय डीसमोर शरणागती पत्करली आणि अटकपूर्व जामीनसाठी सुद्धा अर्ज दाखल केला अतिशय हे जे आहे की गृहमंत्रालयाचं एक अपश अपयश आहे मंत्रालय किती कुचकामी आहे असं एक उदाहरण आहे आणि मंत्रालय किती सक्षमपणे काम करते एक उदाहरण आहे की ज्यांना आरोपी सापडत नाहीत पोलिसांच्या अभयाखाली हे सगळे लोक जे आहेत की म्हणजे मोकाट वावरतात त्या दोन्ही घटनेमुळे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक समाजसेवक असतील राजकारणातले युवक असतील त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे उद्या न्याय मागायचे की नाही कोणासाठी लढायचं अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या शंका आहे आणि म्हणून एकमुखाने जात धर्म पंत याचा पक्ष सगळ्या पलीकडे जाऊन आपण हा मोर्चा या ठिकाणी काढतो आहोत आणि याच्यामध्ये दाखवून देऊ की याच्यामध्ये दलित मुस्लिम मराठा म मागासवर्गीय ओबीसी सग म सगळे समाजाचे लोक खांद्याला खांद्या लावून या मोर्चा सहभागी होतील आपल्या आपण नाही आपण सुरक्षित राहिलो तर आपली मुलंबाळं सुरक्षित राहतील आपली मुळभार मुळाभाळांचं चा भविष्य चांगलं होईल या देशामध्ये संविधानाचं राज्य कायद्याचं राज्य निर्माण होईल आणि संविधानाप्रमाणे महाराष्ट्र राज्य चालेल अशा प्रकारचा आवाज उस्मानाबादमधून जर उठला तर आपण महाराष्ट्राला तो, तो संदेश देऊ शकतो उस्मानाबाद जिल्ह्यातून निर्माण उठणारा आवाज मग तो मध्यवर्ती शिवजयंतीचा असो मराठा आरक्षण मोर्चाचा असो मुस्लिम आरक्षण मोर्चाचा असो हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे आणि शांततेचा आणि बंधुतेचा जो म्हणजे एक हे धोरण आहे हे अख्ख्या राज्याने नांदवलेलं आहे म्हणून की आपण अगदी शांततामय वातावरणामध्ये येत्या अकरा तारखेला मोर्चा आपण काढू आणि मोर्चामध्ये सगळे लोक सहभागी होतील मी सगळ्यांना आव्हान करतो सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की आपण जर संविधान खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर आपण या मोर्चामध्ये आलं पाहिजे आपल्या मुलांचं भविष्य वाचवलं पाहिजे संविधान वाच केली व्यक्त केली पाहिजे आणि बीड उस, बीडसारखं उस्मानाबाद होऊ नये याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आपल्याला जर खरंच उस्मानाबाद उस्मानाबाद ठेवायचा असेल तर आपण खऱ्या अर्थाने या मोर्चात सहभागी व्हायला पाहिजे आपण या आम्ही पण येतोय आपण पण या आणि आपण या हा मोर्चा मोठ्या संख्येनं मोठ्या येत्या ऐतिहासिक मोर्चा काढून हा दे राज्याला संदेश देऊयात एवढं त्या ठिकाणी आव्हान करतो कुटुंब पुतिम, कुटुंबाला न्याय न्याय देण्यासाठी सरकारपर्यंत कुठंतरी आवाज जावा ह्या आवाज आवाज गेल्यानंतर काहीतरी कारवाई होईल म्हणून हा उद्याचा जना पुरुष मोर्चा काढलेला आहे ह्या मोर्चामध्ये छत्रपती संभाजी महाराज मनोज दादा जरांगी पाटील मान्य सुरेश अण्णा दस मान्य जितेंद्र साहेब मान्य बजरंग बाप्पा सोनवणे मान्य अभिमन्यू पवार साहेब मान्य मान्य संदीपजी क्षीरसागर साहेब ज्योतिराई मेटे आणि दीपक केदार तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार हे उपस्थित राहणार आहेत तर आपणही एक धाराशिवकर म्हणून आपण ह्या मोर्चामध्ये मु सर्व सर्वांनी सहभाग नोवा ही विनंती आपण आपण धाराशिव शिवसोहळमधून जे काही आत्तापर्यंतचे मोर्चे गेले आहेत त्याचे सगळ्याच लोकांनी जे मोर्चे काढले आहेत त्यात कुठल्याही प्रकारच्या अँब्युलन्स म्हणजे अत्यावश्यक सेवेला बया अडथळा होणार नाही याची संपूर्ण खबरदारी घेतली जाणार आहे विद्यार्थ्यांना शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभाग म्हणजे त्यांना आवर्जून तिथं काही बोललेलं नाही परंतु जे काही तरुण आहेत त्यांना यायचं यायचंय त्यांना आवाहन केलं आहे ते स्वागतच आहे परंतु लहान मुलांना या मोर्चामध्ये मोर्च आम्ही सहभागी केलेला नाही आणि जे काही नियोजन आहे म्हणजे रस्त्याच्या संदर्भातला असेल इतरांना सर्वसामान्य लोकांना याचा त्रास नाही होणार याची संपूर्ण खबरदारी मोर्चाचं नियोजन करणार आम्ही सर्वांनी त्याची घेतलेली आहे

ह्या शिस्तीत मोर्चे भरपूर काढले परंतु जर समजा अपघाती खून करणं हे प्रकार घडायचे आता ठरवून केले चाललेत तर त्याच्या त्याच्या हिशोबाने आक्रोश हा जनतेचा होणारच आहे परंतु इतरांना कुणालाही त्रास त्याचा होणार नाही किंवा ह्या मोर्चाला गालबोट गाल गाल लावणार नाही याची सगळी संपूर्ण जबाबदारी आम्ही सर्व सर्वांनी मिळून घेतलेली आहे त्याचा रूट जो आहे ह्या मोर्चाचा तर जाऊ चौक बसून संत राष्ट्रसंत गाडगेबाबा चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा जो रोट आहे त्या जिल्हाधिकारीलयासमोर जी काही मान्यवर येणार आहेत आता उल्लेख केल्याप्रमाणे त्या सर्व मान्यवरांचे ठराविक वेळेत त्यांना वेळ देऊन त्यांचे भाषण होणार आहेत त्यांची मतं व्यक्त करणार आहेत त्यांनी आणि त्याच्यानंतर जो मोर्चा आहे त्याचा समारोप होईल आणि शिस्तीत ते, ते लोक आपापल्या त्यांच्या संपर्क केलेला आहे सर्वांना संपर्क केला आहे त्यांनी स्वतःहून कळवलेलं पण आहे की आम्ही तिथं आपल्या वेळेनुसार आम्ही तिथे येऊ आणि या मोर्चाला संबोधित करू आणि त्यांचे कुटुंबीय असतील किंवा परभणीचे सोमनाथ सुरेचे असतील त्याचे कुटुंबीय तसेच या घटनेच्या निमित्तानं अनेक राज्यातील अशी अनेक प्रकरणं आहेत की ज्याचा छडा अजून पोलिसांच्या मार्फत लागलेला नाही किंवा भविष्यातसुद्धा अशा चुकीच्या घटना आणि एवढ्या कुरतेनं होऊ नयेत याच्यासाठी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सर्व धर्मीय सर्व संस्था सर्व संघटना सर्व पक्ष आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून हा मोर्चा आयोजित केलेला आहे या राज्यामध्ये कुठेही काही घडलं किंवा देशात काही घडलं तरी याचे पडसाद सर्वप्रथम त्याची नोंद या धाराशिव जिल्ह्यामध्ये आजपर्यंत होत आलेली आहे आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं की या जिल्ह्यातील नागरिक अतिशय उत्स्फूर्तपणे या निषेधाचा मोर्चा असेल किंवा जनाक्रोश असेल किंवा आंदोलन असतील त्याच्यासाठी उत् उस, उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येने लोक येणार आहेत आणि या ठिकाणी कमी वेळेत आपण सर्वजण जमलात विशेष करून आपले पत्रकार बांधलो जे दिवसरात्र काळजीनं या जिल्ह्यातील राज्यातील महत्त्वाच्या बातम्या महत्त्वाचे विषय हाताळतात गावातील छोट्या मोठ्या सुद्धा बातम्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात त्याच पद्धतीनं येत्या अकरा जानेवारीचा हा जनापुरुष मोर्चा आणखीन चांगला होण्यासाठी सर्वजण अवरात्र काम करत आहेत सर्वांना घेऊन आणि लोकशाही मार्गाने अतिशय शिस्तीमध्ये हा मोर्चा होणार आहे त्यासाठी सर्वांचीच मदत होत आहे त्या पद्धतीने आपल्या पत्रकार बांधव असतील गावातील व्यापारी असतील ज्येष्ठ नागरिक असतील सर्व मान्यवर असतील यांचं या ठिकाणी सहकार्य लाभत आहे आपण कमी वेळामध्ये या प्रेससाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल समितीचे मी वतीनं सर्वांचे आभार मानतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद